पैशासाठी डोक्याला पिस्तूल लावले, हातपाय तोडले, तक्रार केली अन् जाताना परिवारावर गोळ्या घालण्याची धमकी दिली. जालन्यात व्यापारी दहशतीखाली. जालना शहरातील जुनी एमआयडीसी परिसरातील व्यापारी श्रीकांत त्रिवेदी यांच्या डोक्याला पिस्तूल लावून त्यांना पैशाची मागणी करत गंभीररित्या मारहाण करण्यात आली होती. जाताना या टोळक्यांनी आमच्या विरोधात तक्रार दिली तर परिवाराला गोळ्या घालू अशी धमकी देखील देण्यात आली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात उशिरा गुन्हा दाखल झाला, तर गुन्हा दाखल होऊन आठ दिवस उलटून सुद्धा सदर बाजार पोलिसांनी एकाही आरोपीला अटक केलेली नाही. त्यामुळे व्यापाऱ्यांवर बंदूक रोखून हातपाय तोडणाऱ्या आरोपींना सदर बाजार पोलीस पाठीशी घालत आहेत का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो आहे. जालना शहरातील व्यापारी श्रीकांत त्रिवेदी हे त्यांच्या जुन्या एम I D सीत कार्यालय असून दोन नोव्हेंबर रोजी कार्यालयात असताना चौघा तरुणांनी "क्या रे, फोन बंद किया, तेरा नंबर कोणता चालू है, आज तेरा गेम करता हूँ" असं म्हणून व्यापारी त्रिवेदीवर हल्ला केला होता. विशेष म्हणजे व्यापारी श्रीकांत त्रिवेदी यांच्या कानशिलावर पिस्तूल रोखून हल्ला करण्यात आला. यावेळी त्यांच्या हातापायाला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. या प्रकरणात नऊ नोव्हेंबर रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात खंडणी मागणे, भारतीय शस्त्र कायदा, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे अशा विविध गंभीर कलमानुसार संशयित आरोपी शिवराज दीपक भुरेवाल, सिद्धार्थ गौतम धारीवाल, मयूर नंदू मेघावाले आणि सिद्धार्थ पूर्ण नाव माहीत नाही अशा चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नीता गायकवाड यांच्याकडे असून या प्रकरणात अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. या संशयित आरोपींकडून आमच्या कुटुंबाच्या आणि आमच्या जीविताला धोका असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी व्यापारी श्रीकांत त्रिवेदी यांनी केली आहे. तसे न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा देखील त्यांनी दिला आहे.
श्री माझं नाव श्रीकांत प्रकाश त्रिवेदी आणि मी दोन तारखेला माझ्या कंपनीमध्ये बसलेला असताना शिवराज भुरेवाल आणि सिद्धार्थ धारीवाल हे दोन लोक माझ्या कंपनीमध्ये आले. मला सारखे हे लोक खंडणीची मागणी करायचे. मी त्या दिवशी माझ्या कंपनीमध्ये बसल्या असताना ते दोघं आले. आल्यानंतर त्यांनी मला शिवीगाळ करायला सुरुवात केली. नंतर मी त्यांना सांगितलं असता की माझ्याकडं आता रक्कम नाही आहे, तर त्यांनी माझ्यावर डोक्याला, शिवराज भुरेवाल यांनी माझ्या डोक्याला डोक्यावर रिव्हॉल्वर लावला आणि त्यांचे बाहेर उभे असलेले दोन चार दोन साथीदारांना बोलवून घेतलं आणि ऑफिस म आणि ऑफिस माझा लॉक करून घेतला आतमधून. आणि ऑफिस लॉक केल्यानंतर त्यांनी सिद्धार्थ धारीवाल, मयूर मेघावाले आणि ते तिसऱ्याचं नाव मला माहीत नाही आहे आणि त्याचा पत्ता पण नाही माहीत मला. त्या तिघांनी मला मारायला सुरुवात केली. मग त्यांची बेदम मारहाण मला सहन करावी लागली, कारण की माझ्या डोक्यावर रिव्हॉल्वर लावलेलं होतं त्याच्यामुळं, नाहीतर मी आरडाओरडा पण नाही करू शकलो त्याच्यामुळं. हे सगळं प्रकरण माझ्या माझा वॉचमॅन बाहेरून एकदा बघितलं वॉचमॅननी आणि माझा वॉचमॅन बाहेर पडून गेला आणि लोकांना बोलवायला त्यांनी प्रयत्न भरपूर केले. आणि काही दहा मिनटाचा हा प्रकरण चालत असताना त्याच्यात त्यां त्यांनी मला भरपूर मारलं आणि मारल्यानंतर म्हणजे जेव्हा मी खाली पडलो, मला अशक्तपणा आला आणि मी खाली पडलो, तेव्हा त्यांनी जाताना माझा डी व्ही आरसुद्धा घेऊन गेले साहेब. आणि डी व्ही आर माझा फोडून म्हणजे तिथून काढून घेतला आणि माझ्या डोक्यावर जबर मारहाण झाली होती, त्याच्यामुळं मला ते काही सुधरत नव्हतं. मी फक्त एवढं बघितलं की त्यांनी माझा डी व्ही आर काढला आणि जाताना ते धारीवाल, सिद्धार्थ धारीवाल मला म्हणून गेला की जर का तू आम जर का तू काही ॲक्शन घेतली किंवा काही केलं तर आम्ही तुला व तुझ्या परिवाराला जीवे मारून टाकू आणि असं म्हणून ते निघून गेले.